नमस्कार, श्री स्वामी समर्थ. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही स्वामीचरणी प्रार्थना करते मी आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, थोडीशी माहिती तुम्हाला आज द्यायची होती. प्रत्येक महिन्याच्या पौर्णिमेला सत्यनारायणची पूजा करतो, तर ही आपल्याला 6 तारखेला करायची आहे का आपल्याला 7 तारखेला करायची आहे? बघा लक्षात घ्या, आपल्याला ही जी पूजा आहे तर कोजागिरी पौर्णिमा आहे सोमवारी 6 तारखेला, त्याच दिवशी म्हणजे 6 तारखेलाच आपल्याला प्रदोष काळामध्ये ही पूजा करायची आहे. 7 तारखेला आपल्याला ही पूजा करायची नाही आहे सत्यनारायणाची. तर तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा तुम्हाला सत्यनारायणाची पूजा करायची असेल, माहिती नाही आहे काहीच, तर बघा या संदर्भात संपूर्ण माहिती आहे. सत्यनारायणाची पूजा आपल्या घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला कशी करायची आहे या संदर्भात व्हिडिओ आहे, तुम्ही चेक करा. तर बघा मला कमेंट करा, मी तुम्हाला नक्की त्या व्हिडिओची लिंक पाठवेल, नाहीतर तुम्ही सर्च करा तरी तुम्हाला तो व्हिडिओ भेटून जाईल. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला सत्यनारायणची पूजा ही आपल्याला 6 तारखेला करायची आहे प्रदोष काळामध्ये संध्याकाळी. प्रदोष काळ म्हणजे बघा संध्याकाळी 4:30 ते 7 त्याच्या दरम्यान तुम्हाला करायची आहे ही पूजा सत्यनारायणाची. तर बघा तुम्हाला सांगते, 6 ऑक्टोंबर रोजी दुपारी 12:23 सुरू होत आहे, प्रारंभ होत आहे पौर्णिमेला. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 7 ऑक्टोंबर रोजी सकाळी 9:16 ही पौर्णिमा संपणार आहे, ही तिथी संपणार आहे. आणि ज्यांना बघा काही अडचण असेल, काही कारणास्तव तुम्हाला सत्यनारायणची पूजा उपवास करता येणार नाही 6 तारखेला सोमवारी, तर त्यांनी काय करायचं आहे, तर त्यांनी 7 तारखेला जरी केलं तरी चालणार आहे, काही हरकत नाही. आणि बघा तर तुम्ही बोलाल की 6 तारखेला करायची नाही, मग 7 तारखेला कशी काय करायची? कारण बघा ज्यांना काही कारणास्तव करता येणार नाही 6 तारखेला, ज्यांना मासिक धर्म असेल, काही प्रॉब्लेम असेल, त्यांच्यासाठी मी सांगते 7 तारखेला तुम्ही केली तरी चालणार आहे. कारण बघा 7 तारखेला कशी चालणार आहे ही सत्यनारायणची पूजा, कारण की ही तिथी जी आहे ती तुम्हाला सांगितलं मी आधी की 7 तारखेला 9:16 ही संपणार आहे आणि ही तिथी सूर्याने पाहिलेली आहे, बघितली आहे सूर्याने. त्यामुळे बघा मंगळवार हा दिवस पूर्ण पौर्णिमेचा असणार आहे. आणि जे सत्यनारायण व्रत करतात, उपवास करतात, त्यांनी कधी करावं, तर त्यांनीसुद्धा 6 तारखेलाच करायचं आहे. तर तुम्हाला आता समजलं असेल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जास्तीत जास्त सबस्क्राईब करा अजून केलं नसेल तर, आणि कमेंट करायला मात्र विसरू नका, एक कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपल्या स्वामी समर्थ महाराजांनी रुजू करते आणि इथं सांगते धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.